श्री स्वामी समर्थ. कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवान आणि नशीबवान असतात? एक. रविवारी जन्मणारी मुले दीर्घायुषी व भाग्यवान असतात. दोन. बुधवारी जन्मणाऱ्या मुलांचे बुद्धी तेजस्वी आणि ते नशीबवान असतात. मित्रांनो, एखादे मूल जन्माला आले की त्याच्या जन्मलेल्या वारावरून, तारखेवरून, तिथीवरून ज्योतिषशास्त्रामध्ये त्याचे भविष्य सांगितले जाते. त्यावरून त्याचा स्वभाव कसा असेल याचा अंदाज बांधला जातो. तो पुढे काय करू शकतो याबद्दलही थोड्या प्रमाणात सांगितले जाते. प्रत्येक वारामागे देखील त्या व्यक्तीचे भविष्य दडलेले असते. आज आपण अशा व्यक्तींची माहिती पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मले म्हणून नशीबवान व भाग्यवान असतात, ते आपण आज जाणून घेऊया. एक. रविवार. रविवारी ज्या व्यक्तींचा जन्म होतो त्यांच्यावर सूर्यदेवतेची कृपा असते. त्या व्यक्ती नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. ह्या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाचाही कामात नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामात सुद्धा कोणी नाक खुपसलेले त्यांना आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांना त्यांचा प्रचंड राग येतो. सोमवार. सोमवारी ज्या व्यक्तींचा जन्म होतो त्या व्यक्ती अत्यंत गोडबोल्या असतात, सतत हसतमुख असतात, सतत खुश राहतात, कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाही. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. ह्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय ह्यांना घेता येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. मंगळवार. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंतांची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी देखील असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. ह्या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना हे लोक निस्वार्थ मदत करतात. ह्यांना ऐशोआरामाचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमावण्याचा विचार देखील करत नाहीत.
दुसऱ्यावरती सातत्याने इमानदारी बाळगतात. बुधवार. ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या व्यक्ती नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोक देवाधर्माची कामे मनापासून आणि आवर्जून करतात. गुरुवार. ज्यांचा जन्म गुरुवारी होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कशी करायची हे ते त्यांना ठाऊक असतं. दुसऱ्यावरती छाप कशी सोडायची हे त्यांना खूप चांगले जमते. ह्या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. ह्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्तीला आपोआपच इम्प्रेस करतात. शुक्रवार. ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा द्या, त्रास द्या तर त्या व्यक्ती सहन करतात. कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा, ते त्याला कधीच सिरियस घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. ह्या विचारांनी खूप स्थिर असतात. म्हणून त्यांच्या मनात काय चाललेले आहे हे समोरच्या व्यक्तीला कळत नाही. शनिवारी ज्यांचा जन्म होतो, शनिवार या दिवशी जन्मणाऱ्या व्यक्ती यांच्यावर शनिदेवांची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. ह्या व्यक्ती अगदी मनमौजेपणाने वागतात, जगतात. एखाद्याला त्यांची त्यांनी वचन दिले तर ते वचन कधीच तोडत नाहीत. दुसऱ्याची मनं जिंकून घेणारी असतात. सतत हसतमुख राहतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथल्या ते तिथलेच होऊन जातात. म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.